आज सोलापूर शहरामध्ये फार मोठा हिंदू गर्जनाची सभा शिवाजी पुतळ्यापासून कन्ना चौकपर्यंत या ठिकाणी जात असताना काही समाजकंटकाकडून जे आहे ना चुकीच्या पद्धतीने या मोर्चामध्ये वागणूक करण्यात आली आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यात आली. पहिल्यांदा मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि सर्वप्रथम हे पण आम्हाला जाणीव आहे की सोलापूर पोलीस डिपार्टमेंट यांनी आम्हाला फार काही सहकार्य केलेलं आहे आणि पोलीस डिपार्टमेंटचा चांगला सहकार्य इथं मिळाला, यामुळे जे आहे आज सोलापूर शहराचा वातावरण शांत आहे. आणि कोणी पण सोलापूर शहरातील नागरिकांना मी एक विनंती करतो की अफवावर विश्वास ठेवू नका. सोलापूर शहरातील आणि या परिसरातील वातावरण शांत आहे आणि हे जे समाजकंटक लोक ज्यांनी काही 2-3 ठिकाणी होटलावरती जे दगडफेक केलेले आहेत त्यांना मी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करतो की त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी आणि असल्या समाजकंटकावर तडीपार आणि MPD अंतर्गत कारवाई करण्यात यावी, हे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि बस एवढं सांगतो की सोलापूर शहरातील नागरिकांनी शांत राहावे, पोलिसांचं सहकार्य आहे आणि सोलापूर शहर हे शांत आणि सर्व हिंदू मुस्लिम जाती सलोखा ठेवून एकमेकात सणामध्ये मिसळून राहणारे लोक आम्ही इथं राहत आहोत. तरी मी सर्व नागरिकांना हेच विनंती करतो की आपसी भाईचारा ना खत्म करते हुए सब एकजुटी से रहिए.
सध्या म्हणजे या परिसरामध्ये दगडफेक झालेली आहे. आता सध्या या स्थितीला सध्या या परिसरामध्ये काय स्थिती आहे?
आता या मंगळवार बाजार, कोंतम चौक आणि या ठिकाणी जे आता शांत परिसर आहे आणि पोलीस डिपार्टमेंटचा पण आम्हाला सहकार्य भेटलेलं आहे आणि सर्व पोलिसांचा मी धन्यवाद मानतो. आणि फक्त पोलीस आयुक्त साहेबांना हेच माझी एक डिमांड आहे की त्यांनी हे जे समाजकंटक जे हॉटेल्स आणि दुकानावर दगडफेक केले यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी.
सोलापुरातल्या तरुणांना तुम्ही का आवाहन करू इच्छिता?
मी सोलापुरातील तरुणांना हेच आवाहन करतो की समाजकंटकाच्या या लोकांच्या पाठीशी न राहता आपण पण सर्व जाती धर्माला साईडमध्ये विसरून माणुसकीच्या नात्याने एकत्र येऊन सोलापूर शहराचा वातावरण शांत करावे, हे माझी एक विनंती आहे.
राष्ट्रीय एकात्मता आणि हिंदू मुस्लिम एकता याबद्दल तुम्ही कुठला संदेश देऊ इच्छिता या मीडियाच्या माध्यमातून?
मी फक्त मीडियाच्या माध्यमातून एवढंच सांगतो की हम हिंदू मुसलमान सभी यहाँ पर जो है मिलजुल कर रहने वाले लोग हैं. हमारे यहाँ पर मुसलमान अगर शाहजरुली मंदिर को जाते हैं तो उसी के साथ साथ सिद्धेश्वर मंदिर को भी जाते हैं और सिद्धेश्वर मंदिर को अगर हिंदू जाते हैं तो उसी के साथ साथ शाहजरुली दरगाह को जो है हमारे हिंदू भाई भी आते हैं. तो बस मैं यही कहना चाहता हूँ की हम आपस में मिलजुल कर रहिए और जो ये समाजकंटक जिन्होंने ये हरकत की है, इनके ऊपर सख्त से सख्त कारवाई आयुक्त साहब करे, बस इतनी हमारी एक गुजारिश है.
म्हणजे एकंदरीत समाजकंटकाचा हा जो डाव आहे तो तुम्हाला यशस्वी होऊ द्यायचा नाही.
हां.
म्हणजे चांगली
आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की जे कोणी हे समाजकंटक हा कृत्य करण्याचं काम करत आहे, यांना आळा घालण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट आमचे सोलापूरची फार सक्षम आहे आणि आम्ही बघितलो पण पोलीस डिपार्टमेंटने फार काही चांगलं नियंत्रण ठेवून हे जे रॅली निघालती याच्यामध्ये काही प्रकरण घडलं नाही जास्त मोठं, हे आम्हाला बरं वाटलं.